नमस्कार, मी Ameet Singh आणि मी आत्ताच भारताची सगळ्यात पहिली यशस्वी मोहीम amadablam पर्वत येथं नेऊन आलोय. आणि amadablam हा 6856 मीटरचा mountain आहे, पण एव्हरेस्ट रिजनमध्ये आहे, खूप टेक्निकल आहे. भारतातली लोक बहुतेक आज दिवसापर्यंत कोणी अटेम्प्ट केला होता, 2-3 एक्सपेडिशन्स माझ्या मते नेले होते, पण they came back unsuccessfully. Sir Edmund Hillary एक वेळेस 1961 साली ज्या वेळेला ह्या mountain ला प्रयत्नात होते त्यावेळेला he couldn't succeed, which is very tragic. आणि असं कधी कधी वाटतं की that's the reason why perhaps since this is the one of the most जगातल्या खूप सुंदर माउंटन्समधलं एकातलं हे मोजून झालेलं आहे. लोकांनी हे they appreciated the fact that this is a beautiful mountain. पण चेंजेस इन टेक्नॉलॉजी सगळं घडलं 1950sमध्ये. 1953मध्ये एव्हरेस्ट झालं, 54मध्ये K2 झालं, 55मध्ये कांचनजंगा झालं, 56मध्ये लॉत्से झालं. पण अमादाबलामची पहिली यशस्वी मोहीम जगातलं 1961 साली they were successful. So people can understand the difficulty in terms of technical difficulty of climbing this mountain. He माउंटेनियर्सची mountain आहे. It is not a tourist mountain. म्हणजे तुम्हाला ही खूप मोठ्या मोठ्या patches of rock, ice, snow अशा डिफिकल्ट पॅचेस तुमच्या कठीण पॅचेस तुम्हाला मिळतं ह्या mountain ला क्लाइम्ब करताना, and it is a challenge. तर क्लाइम्बिंग ग्रेडमध्ये it is evaluated as maybe one of the most difficult mountains to climb in the world, like K2 is one of the most difficult mountains to climb in the world तसं. आणि क्लाइम्बिंगच्या जगातलं ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे की नंगा पर्वतचा Rupal face is the most toughest climb, आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा टफेस्ट क्लाइम्ब म्हणजे K2 किंवा amadablam किंवा अशा प्रकारचे जे पर्वत आहेत हे. आणि म्हणून आज दिवसापर्यंत शक्य आहे की भारतातले climbers may not have tried climbing amadablam, पण आमची सगळ्यात पहिली भारताची यशस्वी मोहीम घडल्यानंतर आम्हाला ह्याचा खूप गर्व आहे. We want to communicate to people की mountaineering असा एक स्पोर्ट आहे ज्याच्यात तुम्हाला एक सेकंड चान्स मिळतो. आणि मी 34व्या वर्षाच्या वयात येऊन हा सक्सेस केला आहे. क्रिकेटमध्ये तुम्हाला 15 ते 16 किंवा 18 वर्षाच्या आतमध्ये परफॉर्मन्स दाखवावं लागतं, मग तुमचं करिअर ठरतं ठरत नाही. पण mountaineering हा स्पोर्ट असा आहे जे लोकांना सेकंड चान्स देतो. अँड I feel की आणखी लोकांनी amadablam अटेम्प्ट करावं, 200-300 भारतीय लोकांनी करावं, 500 भारतीयांनी करावं, 1001 भारतीयांनी करावं. आणि पुणेकर जर केले तर मला अजून म्हणजे अभिमान होणार, गर्व होणार की अरे आपले पुणेकर, कारण की आमच्या महाराष्ट्रात mountaineering आमच्या रक्तात कुठेतरी भिनलेलं आहे असं मला वाटतं. आपल्याकडे सह्याद्री आहे, एवढ्या वर्षाची धरोहर आहे, शिवाजींची गाथा आहे, एवढं सगळं असून मला असं वाटतं की कुठेतरी mountaineering is a sport which should be encouraged amongst us. We should reach to more people. पुढे मला अँडीजला एक एक्सपेडिशन न्यायचं आहे. त्याच्या अतिरिक्त बघू, I would love to climb some good other mountains also, maybe Everest, undecided yet. पण मला जर कुणी अंतकरणात विचारलं की बाबा तुम्हाला what you desire to climb, तुम्हाला काय क्लाइंब करायचं आहे, तर मला K2 climb करायचं आहे. मी वयाच्या 17व्या वर्षी पहिल्या वेळेस हिमालयाला पाहिलं आणि त्यावेळेला मी हिमालयाच्या प्रेमात पडलोय. आणि त्यावेळेला 17व्या वयाच्या वर्षात मी लहान होतो आणि अकस्मात म्हणजे एक चान्स भेट माझी मिसेस टेन्झिंग नॉर्गे बरोबर झाली. आणि त्या काळात त्यांनाही माहिती होती की महाराष्ट्रात हरिश्चंद्रगड आहे. आणि ती मला विचार म्हणजे शी सेड की तुम्ही हरिश्चंद्रगड चढता? मी म्हणलो हो, माझं 4-5 वेळेस हरिश्चंद्रगड चढून झालंय. मग का एव्हरेस्ट चढू शकणार नाही, का कुठल्या मोठ्या माउंटन्स चढू शकणार नाही, चोव्यू चढू शकणार नाही, चोलात्से चढू शकणार नाही? डेफिनेटली तुम्ही चढू शकणार. लोकांना ही माहिती नव्हती की Tenzing Norgay himself had tried climbing Everest maybe 6 to 7 times before he succeeded. नेपाळला मी एक्सपेडिशनचा लीडर होतो. आमच्या एक्सपेडिशनमध्ये मोहीममध्ये 3 माणसं होती, एक दोन दिल्लीचे होते आणि मी पुण्यातला एकटा. पण ॲज लक ॲज it मोहीमचा लीडर मीच. तर मला नेपाळला लवकर जावं लागलं. 7 ऑक्टोबरला मी नेपाळला पोचलो. तिथे एक 8-10 दिवस तयारीत गेली. 13 ऑक्टोबरला आम्ही तिथून निघालो. 14 ऑक्टोबरला आम्ही लुकला एअरपोर्टला लँड झालो. 14 ऑक्टोबरला लुकलाला लँड झाल्यानंतर आम्ही पहिलं एव्हरेस्ट बेस कॅम्प पर्यंत गेलो एक अक्लिमटायझेशनसाठी. मग आयलंड पीक नावाची एक छोटी पीक आहे 6200 मीटरची, ती संपवली. तर आम्ही तयार झालो. तयार झाल्यानंतर मग आम्ही amadablam बेस कॅम्पला 30 ऑक्टोबर अशा सुमारास आम्ही पोचलो. 30-31 ऑक्टोबरला अमादाबलामच्या बेस कॅम्पला पोचल्यानंतर तिथे थोडंसं रेस्ट केलं 1 ऑक्टोबरचं. आणि मग आमच्यातला एक जो आहे टीम मेंबर तो for personal reasons dropout झाला आणि दोघे आम्ही मग भारतातले जे मोहीममधले टीम मेंबर्स होते आम्ही मग पुढे चढायची सुरुवात केली. 3 ऑक्टोबरला मी कॅम्प 1 लावला आणि तो हाईट गेन ऑलमोस्ट 1000 मीटर्सचा हाईट गेन आमचा एका दिवशी झाल्यामुळे थोडासा थकवा जाणवत होता. म्हणून 4 ऑक्टोबरला, 4 नोव्हेंबरला, सॉरी 4 नोव्हेंबरला, 2 नोव्हेंबरला आम्ही सुरुवात केली. 3 नोव्हेंबरला we started for camp 1. 4 नोव्हेंबरला आम्ही कॅम्प 1ला ब्रेक घेतला. आणि कॅम्प 1वरनं जो तुमचा क्लाइम्बिंग सुरू होतो, you are literally facing vertical patches 200-200 फूटचे, 400-400 फूटचे vertical patches of rock, horizontal patches of rock तुम्हाला चढून पार एक येलो ग्रेट टावर आहे तो पार करून तुम्हाला कॅम्प 2 पर्यंत पोचावं लागतं. आणि कॅम्प 2 एका पिलरवर थांबलेला आहे, अगदी असा रॉकचा एक पिलर आहे आणि त्याच्यावरती कॅम्प 2 आहे. तर वन मिस्टेक अँड संपलं.
अशी अवस्था असते तिथे. तेवढा एक्सपोजरमध्ये तुम्हाला तिथे राहावं लागतं, रात्र काढावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही कॅम्प 3ला परत चढाई करता. आणि परत कॅम्प 3ला चढताना खूप मोठमोठ्या व्हर्टिकल फेसेस असतात, म्हणजे रॉकचे फेसेस असतात काही, बट मोस्ट पिचेस, 3 पिचेस तर स्नोचे आहेत. तर त्या स्नो च्या पिचेसमधून तुम्हाला जाऊन कॅम्प 3 पर्यंत पोचावं लागतं. एक रिज आहे मोठी, ती रिज एवढी पातळ आहे की कधी कधी त्या रिजवर एकच पाऊल ठेवायला जागा असते. तर एक पाऊल तुम्ही ठेवता, मग परत त्याच्या पुढे दुसरे पाऊल ठेवता, मग परत तिसरी पाऊल ठेवता आणि रोप अँकर करायला तिथे जागा नसते. स्नोमध्ये रोप तुम्ही अँकर जास्त करू शकत नाही, अनसेफ असतं वगैरे. स्नो स्टेक लावून अँकर करावं लागतं, it may be unsafe. तर किती एक वेळेस तुम्ही रोपला एक जॉईंट करून परत रोप नेता, तर त्या रोपमध्ये खूप स्लॅक असते. तर कधी पाय घसरला पडले तर 2000 मीटर म्हणजे 6-7 हजार फूटचा तुम्हाला फॉल घ्यावा लागेल, अशी अवस्था असते. अँड तेवढं संपून मग तुम्ही कॅम्प 3ला आम्ही पोचलो. कॅम्प 3ला आम्ही 5 तारखेला पोचलो, 5 नोव्हेंबरला. कॅम्प 3ला आम्ही तिथे थांबलो आणि मग 6 नोव्हेंबरला आम्ही समिटची प्रयत्न केली. 1:30 आणि 2 वाजताच्या मध्ये सुमारेस आम्ही समिट केला आणि अर्धा तास आम्ही समिटवर होतो ऑलमोस्ट. आणि त्याच्यानंतर वेदर ऑलवेज 2:30च्या नंतर, दुपारी 2-2:30च्या नंतर वेदर चेंज होत राहतं माउंटेनमध्ये. खूप त्रास होतो वेदर चेंज घडल्यानंतर. कधी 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 व्हाईट आउटच्या कंडिशन्स तयार होतात, म्हणजे तुम्हाला काहीच दिसणार नाही, अशा प्रकारच्या कंडिशन्स तयार होतात. तर वेदरच्या कंडिशन्समुळे, थ्रेट असल्यामुळं आम्ही खाली उतरायची सुरुवात केली. अराउंड 2:30, 2:45 odd आम्ही सुरुवात केली खाली उतरायचं आणि 5-5:30 वाजेपर्यंत परत आम्ही कॅम्प 3ला पोहोचलो. कॅम्प 3ला थांबणं रिस्की आहे, कारण की amadablamला एक हँगिंग ग्लेशियर आहे आणि ती हँगिंग ग्लेशियर एक वेळेस 2006 साली खाली पडली होती. तर ती खाली पडताना ज्या टेंट्स होत्या कॅम्प 3ला, ते खाली टेंट्सला नेऊन खाली नेलं होतं. त्यावेळेला ती अकस्मात मृत्यू 3 युरोपियन्स आणि 3 sherpas चं घडलं होतं तिथे. 2007 आणि 8 साली I think climbing was suspended on that mountain, कुणी चढलंच नाही. 2008 साली बहुतेक लोकांनी परत mountaineering चं सुरुवात केलं आणि 2011 साली आता आम्ही जाऊन हा यशस्वी पार पाडून आलोय. It is एवढं कठीण mountain करून येण्याचं मला अनुभव आहे, पण मी कसं केलंय जर मला एक्झॅक्टली लोकांनी विचारलं पाऊल पाऊल, it will be very difficult to relate. कारण की ते किती एक क्रायसिस त्या माउंटनमध्ये घडत असतात, आम्हाला त्या आता क्रायसिसला तोंड देत राहावं लागतं. And sometimes everything fails you except you have to keep coming up with a will to go on.
रिस्क का आणि रिस्क किती, तर हा प्रश्न सगळ्यांचा असतो की रिस्क का. तर आता पुण्याच्या शहराच्या ट्रॅफिकमध्येही रिस्क आहे आणि घराच्या बाहेर तुम्ही पडता त्याच्यातही रिस्क आहे. तुम्ही कुठली नवीन नोकरी शोधता किंवा नवीन बिझनेस सुरू करता त्याच्यातही रिस्क आहे. जीवनाचं रिस्क हा जीवन जगण्यात आहेच. तर amadablam का डेफिनेटली रिस्की mountain आहे. कुठलंही mountain चढणं रिस्की आहे आणि सगळ्यांनी हे थोडंफार रिस्क घ्यावंच, कारण की dealing with risk teaches you more about life than anything else. तुमच्या फेलियर्समधनं तुम्ही किंवा तुमच्या स्ट्रगल्समधनं तुम्ही किंवा तुमच्या सक्सेसेसमधनं तुम्ही शिकू शकता. आणि तुम्ही ज्या वेळेपर्यंत स्ट्रगल करत नाही, रिस्क घेत नाही, त्यावेळेपर्यंत तुम्ही काय शिकणार? What will you grow? I feel people should climb as much as they can. आणि पुण्यात आम्ही वाटेल तेवढं जेवढं एन्करेजमेंट तुम्हाला हवं असेल, गायडन्स हवं असेल, काय पाहिजे, what ever assistance तुम्हाला असेल, माहिती हवी असेल, please feel free to get in touch with me and call me, email me. I am on Facebook, pictures आहेत, सोशल मीडिया आता जगात सगळ्यांकडे आहे. Please send me a message. काय एन्क्वायरीज आहे, whatever help you need, I am always open to help whoever wants to climb. And we have to encourage this sport, adventure, risk, these are things which are part of our everyday life. ह्याला जर आम्ही भिवून जर बसलो तर you won't grow. We have to grow as people. कित्येक वेळेस तुम्ही नेपाळच्या एव्हरेस्ट बेस कॅम्पला जाता, अमादाबलामच्या बेस कॅम्पला जाता, मोठ्या मोठ्या माउंटेन्सच्या बेस कॅम्प्सला, तुम्हाला जगातल्या सगळ्या क्लाइंबर्स मिळतात. स्लोवेनियन्स मिळतात, इटालियन्स मिळतात, जर्मन्स मिळतात, भारतीय माणसं मिळत नाही. आणि himalayas ची धरोहर आपल्याकडे असून सुद्धा आपण ह्याला व्हॅल्यू करत नाही. कधी कधी असं वाटतं, कधी कधी असं वाटतं की बहुतेक आपण रीच केलेलं नाही. mountaineering हा अनुभव जो आहे हा की एवढा सुंदर अनुभव आहे आणि लोकांकडे आपण आज दिवसापर्यंत हा पोहोचवलेला नाही. So this message is what perhaps I would like to take or give people.